संपूर्ण महाराष्ट्रभर नवरात्रीला देवीला नैवेद्य म्हणून कडाकणी करतात, पण ती खूप जास्त तेलकट होते, कडक होते आणि इतकी ती तुटत नाहीत. तर आज आपण अगदी खुसखुशीत, कुरकुरीत, कमी तेलकट कडाकणी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर चला तर मग लगेच कडाकणी करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात आणि रेसिपी सुरू करूयात. तर आता कडाकणी करण्यासाठी इथं मी दोन वाटी मैदा घेतलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धी वाटी रवा. रवा घातल्यानं हलकासा खुसखुशीतपणा येतो. आता यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ, पाव चमचा. गोड पदार्थ असला तरी मीठ जरूर वापरा. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. आता कडाकणी आपल्याला हलक्याशा खुसखुशीत लागतात म्हणून तडका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचे. तेल खूप जास्त घ्यायचे नाही, नाहीतर कडाकणी तेलकट होतात. आता हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. आता हे कडकडीत तेलाचं मोहन या मैद्यावर घालायचं. तेल गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चम्मचने हलवून घेऊ. आता थोडंसं हाताला थंड झाल्यानंतर सोसवल असं झालं की मग मैद्याला आणि रव्याला तेल चोळून लावायचं. तेल लावून झालं, आता हे साईडला ठेवू. आता इथे आपण घेतोय कोमट दूध पाऊण वाटी. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पिठी साखर पाऊण वाटी. आता ही साखर दुधात मिक्स करायची. लक्षात घ्या, साखर जास्त वापरू नका, नाहीतर कडाकण्या थोड्या मऊ पडतात. तर साखर दुधात छान विरघळून घेतले. आता या पिठात हे दूध थोडे थोडे घेत पीठ हे घट्ट मळून घ्यायचं. जास्तही घट्ट नाही, कारण आपण यात रवा घातलाय त्यामुळे रवा दूध शोषून घेतो, त्यामुळे थोडंसं सैलसर मळायचं. हे बघा, असं पीठ असावं. आणि मला घेतलेल्या दुधापैकी संपूर्ण दूध पीठ मळायला लागले. आता ओला कॉटनचा एक कपडा घ्यायचा आणि यावर झाकून असंच एक तासभर भिजत ठेवू.
तर एक ते दीड तास झालेला आहे. आता हे पीठ चेक करूया. बघा, मगाच्यापेक्षा पीठ थोडं घट्ट झालेलं आहे, कारण रवा दूध शोषून घेतो आणि रवा चांगला फुलून येतो आणि असंच आपल्याला घट्ट पीठ कडाकण्यांसाठी पाहिजे. आता तुम्हाला जर वाटलं हे पीठ एकजीव झालेलं नाही तर हे परातीत पसरून वरवंट्याने हे चेचून घेऊ शकता. तर आता हे चेचून घेऊन पीठ आपण एकजीव करून घेऊ. आपण हे छान मऊ करून घेतले. आता याचे गोळे करून घेऊ. याला मी आता पोळपाटावर घेतले, असे रोल करून घ्यायचा. रोल केला. आता हे कापून घेऊन छोटे छोटे याचे गोळे करू. तर याला आता गोल करून याच्या चपट्या गोळ्या करून घेऊ. हे मी असे गोळे करून घेतले. आता राहिलेले पीठ आपल्या ओल्या कापडाने झाकून ठेवायचं, म्हणजे ते सुकणार नाहीत. तर आता हा गोळा मैद्यात बुडवून आता लाटून घेऊ. तर कडाकणी ही पातळ असतात, चपातीपेक्षाही पातळ, जसा पापड असतो ना अगदी तसं. तर तुम्हाला जशी लहान मोठी साईज हवी तशी तुम्ही ठेवू शकता, पण शक्यतो आपण घट बसवतो ना त्या घटाला कडाकण्याची माळ करून बांधतो, त्यासाठी कडाकणी लहान लहानच करतात, म्हणजे ते नीट आपल्याला बांधता येतात आणि खाण्यासाठी मोठी कडाकणी केली तरी चालतात. आणि यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे याला कडेने चिरा पडतात. तर कडाकणी मी लाटून घेतली, हे बघा बरीच पातळ लाटली आहे. पापड जसा लाटतो ना अगदी तसं पातळ लाटून घ्यायचं. याला मी लाटून घेतले. आता एका डब्याचे टोपण घ्यायचे आणि हे टोपणाने कापून घ्यायचे. तुम्हाला जर असंच तळायचं असेल तरी चालेल, पण याने काय होते, कडाकणी ही सर्व एकसारखी होतात आणि दिसायला सुंदर दिसतात. तर बघा कडाकणी कट केली. आता काय करायचं, याला कडेने होल पाडून घ्यायचं, कारण आपण जेव्हा देवाला कडाकणीची माळ करतो तेव्हा त्या माळेमध्ये ओवण्यासाठी कडाकण्याला होल करावं लागतं. तर काडीने किंवा सुरीच्या अशा पुढच्या टोकाने होल पाडून घ्या. असे कडेला होल पाडायचे. तुम्ही खाण्यासाठी करत असाल तर होल पाडण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे मी दहा कडाकणी लाटून घेतले. एका वेळी जास्त करू नका, दहा ते बारा करा आणि ओल्या कापडाने झाकून ठेवा आणि मग तळायला घ्यायचं. आता कडाकण्या तळायच्या आहेत, त्यासाठी गॅसवर तेल गरम करायला ठेवलंय. तेल आपलं मध्यम गरम पाहिजे. तेलात बघा एक छोटा गोळा टाकते, तर हे बघा बबल्स येत आहेत आणि गोळा बघा हळूहळू वर येतोय, म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. खूप जास्त कडकडीत तेल तापलेलं असेल तर कडाकणी लगेच करपतात. आता गॅस हा ना मध्यमच ठेवायचा आणि एका वेळीच एक कडाकणी तळून घ्यायची. आणि तेल कमी तापलेलं पण नसावं, नाहीतर कडाकणी तेल जास्त पितात.
आता kadakani आपली तळून झालेली आहे, काढून घेऊयात. तर सगळ्याच कडाकण्या अशाच तळून घेऊ. बघा, कडाकण्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण कमी तेलकट खुसखुशीत कुरकुरीत kadakani कशी करायचे ते बघितले. इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा आणि करून बघा मस्त खुसखुशीत kadakani. कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.